You're watching Ahmednagar City Channel.
सोपानराव वडेवाले संचालक अनिल नाना महांकाळ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवसेना दक्षिण प्रमुख सचिन जाधव उपस्थित. सोपानराव वडेवाले फर्मचे संचालक अनिल नाना सोपानराव महांकाळ यांचा वाढदिवस शिवसेना दक्षिण प्रमुख सचिन भाऊ जाधव यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सचिन जाधव यांनी अनिल महांकाळ यांना शुभेच्छा देत म्हणाले की, लहानपणापासूनचे मित्र असलेल्या सोपानराव वडेवाले हे केवळ नगरमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ते नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असतात. तोंडावर खरं बोलणारा आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व लाभले हे आमचं भाग्य आहे. तुमचं आयुष्य हजारो वर्षांचं होवो. या खास प्रसंगी बापू सावंत, रणजित कदम, लक्ष्मण कोळी, रवी शिंदे, महेश पिंटू मुर्तडकर, योगेश भोकरे, नाना सापते, विकास मुसळे, श्यामभाऊ यादव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा वाढदिवस सोहळा मैत्री, आनंद आणि स्नेहभावनेने भरलेला होता.
आमचे लहानपणापासूनचे मित्र आमचे सोपानराव वडेवाले हे नाव ऐकलं तर नगर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये फेमस त्यांचे उद्योजक आमचे अनिल भाऊ महांकाळ त्यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की आमच्या ह्या लाडक्या मित्राचा वाढदिवस असला की आमच्या सगळ्या मित्रपरिवारामध्ये एक वेगळा कार्यक्रम होत असतो. आज या ठिकाणी आपण पाहतोय की आमच्या वाढदिवसाला अनाथ आश्रममध्ये जेवण असो, बाबावाडी जेवण असो किंवा वेगवेगळे उपक्रम राबवणारे कोण असेल, चाऱ्याचं वाटप असो, तर ते आमचे अनिल भाऊ महांकाळ हे करत असतात. आज छोटेखानी प्रोग्राम म्हणून आम्ही या ठिकाणी फक्त त्यांचा केक कापून या ठिकाणी केलेला आहे. उद्या आम्ही त्यांचे विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी आम्ही वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि एक असा मित्र की जो जे काय असेल तोंडावर बोलणारा आणि खरं खरं मार्गदर्शन करणारा असा हा आमचा मित्र आम्हाला लाभला. हम एवढंच म्हणू शकतो, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you Nana, I love you.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.